नमस्कार, आपण बघतो icon Maharashtra बातमी सामाजिक क्षेत्रातील आणि आरोग्य क्षेत्रातील. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रसिद्ध गॅलेक्सी हॉस्पिटलचा पहिला वर्धापन दिन रक्तदान शिबिराचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांनी गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. पहिलाच वर्धापन आणि सामाजिक उपक्रमाने साजरा केल्यानंतर मुळे विविध ठिकाणाहून त्यांना शुभेच्छाचा वर्षावही करण्यात आला. रक्तदान आणि श्रेष्ठ दान म्हणत हॉस्पिटलचे कर्मचारी आणि इतर रुग्णांनीही या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून आपला रक्त एक रक्तदान आणि श्रेष्ठ दान म्हणत गॅला गॅलेक्सी हॉस्पिटलने पहिला वर्धापन दिन थाटामाटात साजरा केला.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आज गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर पहिल्या वर्धापनानिमित्त आपण ब्लड कॅम्प अरेंज केलेला आहे आणि आ- मोफत आरोग्य तपासणी शिबिर पण आहे. आणि आम्हाला शहरामध्ये एक वर्ष झालंय. शहरातून आणि मराठवाड्यातून खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद राहो ही आमची इच्छा आहे. आतापर्यंत आम्ही हॉस्पिटलला किडनी ट्रान्सप्लांट सुरू केलंय, जॉईंट रिप्लेसमेंट सुरू केले आणि हजारो सर्जरी एका वर्षात आपल्या हॉस्पिटलमध्ये झाल्या आणि लाखो ओपीडी पेशंट्स आणि हजारो आयपीडी पेशंट पण एका वर्षात आपल्या गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये झाले. आणि येत्या काळात आठ दिवसामध्ये आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही लागू होते आणि त्याचाही लाभ पूर्ण मराठवाड्यातील लोकांनी घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
वर्षभरामध्ये अनुभव कसा राहिला?
हे अ, अनुभव तर म्हणजे चांगला वाईट दोन्ही राहिला, पण अ, मी म्हणेल की वर्षभरात आमचा अनुभव, लोकांनी दिलेला आमच्यावर केलेलं प्रेम आणि दिलेला आम्हाला प्रतिसाद हा खूप चांगला आहे.
हॉस्पिटलच्या वतीने दुसऱ्या कुठल्या सुविधा मिळतात?
हे हॉस्पिटलमध्ये आपण सुपर स्पेशालिटीमध्ये neurology, neurosurgery, nephrology, urology, plastic surgery, general surgery, medicine, respiratory surgery, gastroenterology, oncology, ortho, joint replacement आणि अनस्थेशिया सगळेच डिपार्टमेंट आपल्याकडे आहे.
वर्धापन दिनानिमित्त काही नवीन योजना काय?
नाही, मी वर्धापन दिनानिमित्त नवीन योजना ही सांगेल की पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य ती आपल्याकडे लागू होते आणि प्रायव्हेट जे इन्शुरन्स कॅशलेस आहेत ते पण पूर्णपणे आपल्याकडे इम्पॅनलमेंट झालेले आहे. वर्धापनानिमित्त हे सांगेल की आपण आणखी चांगली मराठवाड्यासाठी देऊ ही आमची प्रयत्न असेल.
हॉस्पिटलमध्ये किती स्टाफ आणि तज्ञ डॉक्टर.
हॉस्पिटलमध्ये स्टाफ जवळजवळ अडीचशे स्टाफ आहे आणि तज्ज्ञ डॉक्टर अठ्ठेचाळीस तज्ज्ञ डॉक्टर आहे.
या निमित्ताने रुग्णांना काय आवाहन करणार आणि शहरवासी रुग्ण आणि शहरवासियांना या
त्या रुग्णांना हा शहरवासियां रुग्णांना हे सांगेल की आरोग्याची पूर्णपणे काळजी घ्या आणि काही वाटेल तरी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
सर, आज किती लोक शिबिरात?
शिबिरात मला वाटतं तरी शंभरच्या वरती ब्लड डोनेशन, रक्तदान होईल आणि अशा एक सातशे ते आठशे लोक शिबिरासाठी आले.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये व्ही I P Jarange Patil त्या निमित्ताने
नाही नाही ते आमचं भाग्य आहे की जरांगे पाटील किंवा मराठा समाजाचे जे आज संघर्ष होता म्हणून मानले जाते ते आमच्या हॉस्पिटलमध्ये आले, ऍडमिट झाले, आमच्याकडे असतात, ते आमचंही भाग्य आहे. आणि आपल्या हॉस्पिटलचं पहिलं उद्घाटनही आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याच हस्ते झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्या दोन्ही गोष्टीचा अभिमान.
आपलं.
मी डॉक्टर विनोद चावरे. हं?
हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज वर्धापन दिनानिमित्त आज ब्लड डोनेशनचा कार्यक्रम हॉस्पिटलमध्ये राबवण्यात आलेला आहे. हॉस्पिटलच्या ऑल स्टाफनी या कार्यामध्ये योगदान दिलेले असून सगळं सर्व डॉक्टर लोकांनी भरपूर सहकार्य केलेले आहे. असंच हॉस्पिटलला, आमच्या हॉस्पिटलचं नाव होऊ दे या शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रीती तुषार खराडे.